सकाळ धरणं देवा पुढं बसलोय पण कोण सुद्धा गावाना गाड्या. लय ध्यान झालंय प्यायचं. शुक्रवार आहे म्हणलं कुणीतरी येईल म्हणलं. देवा पाठव कुणाला तरी, काहीतरी जुगाड होईल एवढंच सकाळ.
काय साईडला बी बसा नाही ती काय पाया हे कसं पडाय देवाच्या. हा
देवा कोणाला बोलावलं नाही, काय आणलंय या भांडणाचा पाया कसा आलंय काय माहित. अरे गबस की का हाणतोय? एक तर सकाळ धरणं काय नाही ना हाणतोय, खटा खटा लागतोय. हा गप की, त्याला कळतंय का रे काय? हा डोक्याला टेन्शन एक तर सकाळ डोक. अरे गबस की. हा
का हात त्याचा?
लका बघ की बसलोय सकाळ धरणं मी हे का आपलं माझ्या ह्यानं नाही कुशाल टपा टपा हाणतोय मला. हा
जाऊ दे, चला.
एक तर सकाळ धरणं टेन्शन मध्ये हाया,
ते त्या कसं टाकलं, चल.
उग काहीतरी डोक्याला.
काय झालं का नाही ना दोन? काय झालं?
अरे काय बसलोय मी सकाळ धरणं माझ्या ह्यानं, सकाळ धरणं काहीच नाही, डो कोरट पडली तोंडाला
मग ते येड्याच्या नादी लागून कुठं जमतं का?
आणि बसलोय ते बसलोय आणि हाणतोय माझ्या खटा खटा टोकऱ्यात लिंबोळ्या सुजलेला का टिंगळा आली. एक तर सकाळ धरणं काय नाही.
आणली मी अर्धी तुझ्या पुरती, आणली अर्धी ती, मग बघ बाकीचं बघू पण.
हा चल की चल की दे की मग कुठं तरी चल की बसून गोट मग बघतो त्याच्याकडं मग. काय पोटात
पिऊन टाक लगेच, बघू त्याचा कसा गोडा लावायचा कसा दमा ना. सकाळ नसल्यामुळे लय बेकार झाली काय. चांगलं देऊ का काय?
आणले का काय?
लिंबाचा पालाच असेल काय?
हा मग लिंबाचा पाला सकाळ धरणं कडू तोंड आणि लिंबाचा पाला सारखी मला
आता कसं करायचं? अरे एवढं राहिलं की काय माहिती.
काय करायचं? तू नाही वय घेत आलाय तू.
मी पिऊन आलोय मग तुला सकाळ झालं काय नाही म्हणून मी आलो. देवा चांगली बुद्धी द्या. कशाला बाटली आणली? काय मग जायला ते का?
चल आता, हा चल त्याच्याकडं आता. चल की. अरे सकाळ धरणं मला तिले सतावलं या.
होय.
बसलोय मी देवळाच्या तिथं कट्याव, माझं टाळू ना टाळू सुजावली त्यानं.
ओके.
का हो का हो हाणताय गरीबाला?
आला का देवाला आलोय तर हिथं आडवच बसलंय. हा तू कशाला आलाय त्याचा शानपाना घेऊन माझ्यापाशी आलाय काय?
नाही हो, ते आता काय
आणि मग मग कोण काय तुला काय म्हणायचं आहे नेमकं?
शानपणाच नाही शे, पण तुम्ही माणसावानी वागाय की बाहेर थोडं तरी. मग काय डोक्यातून ह्या आणून बघा पिंगळ आले ते राव.
हा ए काय
टकुर फोडलं की इथं माझं बसून बसून.
मग हिथं कशाला बसला होता?
हा
हा देवाच्या दारात बसायचं होय. हा
अहो म्हणलं कोणीतरी येईल इथं निवद ही घेऊन, त्यासाठी मी बसलो होतो.
निवदी घेऊन तिकडे बसायच्या बारक्या देवळाकडे, इकडे मोठ्या आम्ही पाया पडायचो असतो मोठ्या देवाच्या. हा हा
ओके, असं बघ दमदाटी आहे बघ.
जाऊ दे चला,
जावा लवकर ना तर दोघाला बी मारेन मग गुरावानी.
अयो
करावं लागेल त्याचा कार्यक्रम करावा लागेल.
कर की फोन आपल्या ह्याला. बायाला कर की फोन आपल्या.
पप्याला लाव लय मस्तीला आला, हीच मस्ती जिरावली पाहिजे.
लाव लाव लाव. काय कसलं बोलतोय ते बघ की.
ती मांडावलंय हो काय कोणाला म्हणजे नेमकं त्याचं त्यालाच काय कळा.
हा
हो पप्या बी आला तिकडून. अरे देवळा बसलो होतो, लय बसलंय तिथं देवळा दारात आला तो आणि येऊन कुशाला का लिंबू हाणतोय
काय झालं?
मारतय लागा मला
रावच्या काय.
कोण आहे?
टकोरात माझ्या.
कुठला मग कोण आहे ते?
हे आपल्या गावातला माहित नाही ती ह्याच आपल्या खिलाऱ्याचं
आ, कोण हाय?
चाल दावा मला
पैसे पाणी जास्त आले का असलं करू नका म्हणा बघ.
दार बघू की त्याचं. चला मला दावा आता त्याला बघू काय करायचं त्याचं. चला
हा?
तुला लय मारलं का त्यानं?
नीट चाल नीट भाऊ नीट चाल.
हा, काय लय मारले मला.
तू नाही ना काय बोलला उलटो सुलटो?
नाही बाबा, मी बसलो होतो माझ्यानं टकोरात टेंगळ माझ्या बघ की. दिसतंय ते हा
बरं थांब की आता मला दाव किती कसला आहे बघू दे की त्याचं, बघतो आता काय करायचं. हम्म.
हो.
कोण मारलं?
वर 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 एक एक घेऊन जायला लागलाय रे.
मग मग काय चेपल काय करणार आहे चेपल?
हा ती चेपल बघितली का चेपल? हा हा तिकाच्या टाळू एक एक टाकीन.
ही माझ्या पायात,
हा
हो
माझ्या पायात आहे की चेपल.
ए त्याला लवकर घेऊन जावा बरं का, उठायला लावू नका मला.
हा
काय
माझ्या बी
मी
मारायची गरज आहे?
भरलंय.
जर उठलो ना तर तिघाची हाडकं मोडी ना.
हाणलं का मग? कशासाठी हाणलं?
हा पटकन पटकन निघा इथनं, निघा
कशासाठी हाणलं?
हा आणि
पटकन, निघा पटकन लवकर,
तुझं बघतो थांब, बोलव
काय देणारा देणारी
निघा पटकन लवकर,
नाही आमच्या पाहिजे पोर आहे
माणसं नाही.
लवकर निघा ना दोघा.
ती, बोलाव तुझ
ए
हा आला का? ए मग बुकेत हाडूक मोडीन मग.
ए ए,
हा
ह्याची जर मस्ती जिरवायची असली कशी पाहिजे, मस्ती जर जिरवायचीच असली तर एकच माणूस आहे आपल्यापाशी.
आपला बोलू की ती रुगीला आहे त्याला, त्यापेक्षा आपल्या रुगीला आहे.
रेगेल नाही आपल्या आपल्या
लाव लाव फोन फोन
बोलवा की लगा, बोलवा की तुम्ही दोघं बी नेलं पर तिथनं महागारी आलाय.
तब्येती ही असा झालाय.
बोलव दादा,
थांबा दोन मिनिट
मेन माणसाला बोलवा आता.
दादा थांब थांब बोलू त्याचं बघूच काय ते आपला माणूस आहे की एक त्यापेक्षा रगील. लाव रे फोन.
लावला आता.
बघ लागतोय का फोन पटदिशी.
हॅलो
बोल की वायब्या.
कुठं आहे?
हाय माळात. का र?
देवळा यावं लागतंय.
का र?
अरे ते एक जण लय ते खिलार नाही वय, त्यांना लय ताप दिला लागा आम्हा तिघा जणाला दम दिलाय, पप्प्याला आम्हाला दाजीला.
हा काय बोलतोय?
मग काय
बोलू फडकी ना बोलू त्याचं बघूच आज बघायचं बघू त्याचं काय असेल ते.
काय नेमकं काय झालंय?
अ, काय हाणतंय तिला का दगड फिगडं काय पण हाणतंय, येड्यावर दम देतंय, हाडूक मोडीन काय सांगेल काय पण बोलतंय ते.
पण कुणाच झालंय नेमकं?
अरे दादा बसला तिथे देवळापाशी रे.
हा
मग अं, दादा डोक्यात त्याने लिंबुळे हाणतोय काय हाणतोय, सर म्हणतोय माझं देवळ आहे इथं बसायचं आहे मला.
त्या डोक्यात लिंबोळी हाणत
हिरवगार डोकं माझं करून ठेवलं या.
हा आले ती ये फडके हाणतो त्याचं बघूच काय असेल ये ये.
टेंगडे बिंगडे आली ती काय? बरोबर आलो.
त्यानं.
उठा. काय झालं?
अरे लय मारलंय मला याने.
पण कुणी
ते सांगा की लागा.
सांग
कशामुळं काय
हा
कशामुळे काय झालंय? काय झालं?
झालं?
देवळा बसलो होतो तिथं ना.
बसलो होतो तिथं देवळापाशी.
पण
म्हणून आम्हाला
मग विषय काय झाला?
काय थांब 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 मला ते- त्यांना थांबा एक मिनिट. नेमका विषय काय झाला?
विषय काय झाला, बसलो होतो मी देवळापाशी तिथं आणि येऊन लिंबोळ्या हाणत होत
बर,
ही
कुठं
फटाफट. हो सुचले
सुजलेला का?
लय मारलं यार.
काळं निळ झालेला का?
म्हणून आम्हाला आम्ही गेलो तर आम्हाला म्हणतो तू हाडकं मोडून दम देतोय.
गार झालंय.
चला चला चला
कोण आहे रे?
दम देतोय आम्हा
कोण आहे?
चला चला.
तिघाला. चला बरं.
चला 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 पाठ दिसणार चला.
अरे काय झोपेतनं उठलंय काय रे?
नाही.
नाही मारले यार.
अरे अरे ही लय ओव्हरलोड करायला लागली. ए बाबा थांब, ए बाबा
ए थांब थांब थांब, आम्हाला इथं जायचे.
थांबा थांबा.
काय झाले?
अरे काय कुठं कोणा कोण? ए अरे
ए
सोडा सोडा, मला लय मारले,
ओय, ओय,
अरे मारले फाटते.
लय मारले मला.
थांब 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 थांब
ए ह्याला दापा बरं का हाडूक मोडीन ह्याचा नाही तर.
हाडक नऊ मला सोडा तुम्ही.
थांब.
ए कुणाचं कुठला माणूस आहे?
कोण आहे? कोण? थांब की बघू काय झालंय.
जे माणूस दिसतो ना होय समोर.
सगळ्या माणसानं मारले यार.
काय आणलंय तू?
ए, हे कोण आणलाय रे इथं माझ्या पुढं? हा
असले दमदाट आहे काय रे?
कोण?
हा
आमचा दादा दादा
हा दादा
ह्याला बघायचं आहे काय?
दादाला आणलाय दादाला.
दा दादा हा
ह्याला बघायचं आहे काय?
हा बघ आता तुला जाऊ तूच आता तुला.
बघा.
तुला बघायचं आहे काय?
हा भाव आणलाय माझा दादा.
तुला बघायचं आहे काय?
ए धरा त्याला, धरा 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 धरा.
हा, तुला मी बघायचं आहे काय मग?
ह्याला बघायचं आहे काय?
हा ब ए ए
मला का
ए, ए,
कपडे काढायचे ना त्या कपडे काढायचे नाही ती
ए थांबा, मला का?
आता माझा भाव आलाय
उकरून आपली. ए
ए थांब,
आता.
ए
ओय बाबा,
ए थांब, ए थांब,
हा,
दम धरायचा.
ए
मला सोडा सोडा.
थांबा थांबा
अशी नाही भांडण करायची.
नाही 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 नाही,
थांबा थांबा,
ए थांब,
मला का? याला
मला फोन करू द्या.
ए
समजावतील का?
थांबा थांबा
थांब, ए थांब,
थांब मला माझी ही
मला का?
ए थांब, थांब
गुंडी ही ज
ए गुंडी गुंडी
थांबा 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 थांबा
ए थांब की,
न बुंडी,
थांबा.
चला मला सोडा
अरे धर याला, याला धर.
ए थांब, ए थांब, ए थांब, ए थांब की, थांब थांब की, थांब थांब
सोडा की मला.
अरे कशाला ह्याला तर आवडता आवडता नाकी नळ आला मला.
हॅलो हा
थांब थांब थांब
उड्या मारायला लागले. थांबा.
हॅलो या रे इकडे वाईट, दोन मिनिटं वाईट भांडण झाले, लवकर या.
अरे हा, असं धर घ्या, असं असं धर घ्या.
हा लवकर या वाईट लवकर.
अरे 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 हे उड्या हाणायला लागले.
ए थांब, ए
ए बाबा, ए वाघ नाही नाग चालू आता.
अरे आता कोण माझ्या माग वाघ आहेत वाघ आहेत वाघ.
थांब थांबवायचा.
थांबा थांबा आता वाईट दोन मिनिटं थांबा वाईट.
थांब थांब थांब, त्याला बघत जाऊच आपण. थांब.
हा
थांबा दोन मिनिटात कळू की बघू आता ह्यांचं काय.
अरे ह्याच मिटवाय आलो का पेटवायला? ही तावाला आला गडी.
नाही त्यानं केलंय तसं.
हा सुटी नाही, लय मारले मला लय रे.
मारलंय लागा डोक्यात टिंगुळ आले. थांबा रे.
दा- दहा मिनिटं तुम्ही थांबा रे.
आता काय सांगायचं, लय मारले मला.
कोण बोलायचं बोलव जा,
ए
हा थांबा
बोल.
जातच बघायचं आम्हाला बी आता.
तुम्ही दहा मिनिटं थांबा रे फक्त.
बघू
बघायचंच आहे, बघू
सोडू काय
बघू बघू बघू.
बघ कोण
मोकळं मग?
दहा
यायचं ते.
बोलो
मिनिटं दहा मिनिटं दहा
सोडू मोकळं,
सोडू नको वाघाला,
मिनिटं.
बोलो बोलो बोलो.
सोडा मोकळं, सोडो
वाघाला सोडते ते वय. नको सोडू बाबा. हा, सोड.
आहे ह्याच्यामुळे बघू.
सोडू मोकळं. हा
अरे,
हला हला
हा
ए बाबा,
त्याला माझ्या ताब्यात त्याला.
थांबा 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 थांबा
ए, हाडूक राहायचं नाही ह्याचं,
हा
अरे हाडकं माझी लय
थांबच व्हायचं.
थांब थांब हा
आले ते आता.
लय आलं ते.
थांबा.
हा.
मग जा, मग हे सोडा याला.
आपण नाही ए नाही आपण आपण आपण
तू पाहिजे, तू पाहिजे, सोडले
हा हा
बघू बघू बघू.
तू पाहिजे. हे सोडा याला, सोडा.
हला
ए बाबा गप के, अरे गपच के.
थांबा आता वाईट दोन मिनिटं दम काढा. चला रे या लवकर, वाहिनी लय मस्ती लावली या. हा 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 हा
बघा ह्याला म्हणत होतो चुका न घास का जा दे का.
सारखी भांडणं, सारखी भांडणं पाहिजे.
हे बेताडा कोणी आणले?
ह्याला मारा आणलंय तुम्ही मला
ह्यांना लय लिंबू, हा?
त्यांनी
हा.
त्यांनी लय नाटकं लावली ती मगा धरणं.
बेडकावानी नुसतं उड्या मारते.
हा, करतय.
ए,
वाढून बघतोय याचं.
हा.
आता ह्याला सोडून इथं जायचं.
अरे तुम्ही मलाच धरताय.
ब्रुसली आणि केलाय.
आता कसं होतंय? आता बुकीत हाडूक मोडू का आता? हा हा हा.
ए! ए!
धरा.
ए, अरे ए, बाबा, ओ ए, अरे ए, दादा, ए, पप्पू, ए.
धरा. हा, धरा. हा, धरा.
इकडं तोंड करावं एकदा.
आयो का आई काय गेलतो तिथं बसायला देवळाव.
कुठं गेलता धडपडत सरपडत? कशा कुणाच्या बी कसं नादी लागत असताय? आपलं शरीर कसलं, आपण कसलं, काड्यामुडीचं मोडून ठेवू की कुठंतरी.
कशाच नादी लागायचं म्हणत्यात.
हा, मोडून ठेवलेलं सुद्धा कळायचं नाही मला.
मी कशाला नादी लागतोय, पर दोस्ताने फसावलं मला.
दोस्ताच्या नादी लागायचं नाही, दोस्त मार खायच्या टायमाला पळून जाते ती आणि एकट्यालाच मार खायला लागतो.
अग मला पाजली थोडीशी.
कोण कोण होतं नेमकं?
ते नाम्या नाही वय, ती नाम्या तिकडल्या आळीचा.
ती चांडा नाम्या वय, आणि त्याच्या नादी लागला का तुम्ही?
हा, कशाच काय.
हा? ती एक नंबरचा चांडा पोरगा आहे, त्याच्या नादी लागलं वय.
अयो अयो, लय दुखतंय आहे.
हा,
राहू दे राहू दे, बास झालं बास झालं.
ही आता लय सुजणार हाया, हळद लावली तरच बरं हाया, ना तर सुजून सगळंच आग होईल.
असू दे आता, काय होईल की बरं.
चल, आपल्या दादाला लय मारलंय, कुणी मारलंय काय कळा नाही.
चला बरं, कुठं मारले?
कुठं त्या माळावर मारलंय लय.
कुणी मारले?
कुणी मारलंय काय माहित, लय मारलंय त्याला.
बरं चला बरं, बघून येऊ, चला बरं.
दादा, इतकं कोणी सुचवलं तू?
चुप चुप दमनी दम.
कोणी मारलंय इतकं?
नका.
हा?
काय समजलं काय बाबा,
इतकं कोणी मारलंय तुला?
अरे थांबाय लागली, थांबा की.
लय मारलं मला लका, फसवून नेल्यावानी मारलं कुत्र्यावानी.
कुठली लाचकी होते ते?
अरे होती की आपलीच होती.
अरे आपलं कोण नसतं बाबा.
काय टेंगळ ना टेंगळ आणलं ते हाडकाचा नुसता बुगा करून टाकला या.
कोणी मारले?
हात मुरगाळाय तुझा.
बेकारी झाला. अरे तो असता तरी फाडून काढला असत.
खलास केले ते.
अरे लागल लागल लागल.
बरं लय मारलं मला, पळालं पळालं असं पळून गेलं.
अरे कोण नाच का नाही चांगलं.
मी आहे की,
आ,
तो
मी येणार
तो आहे आपल्या जवळचा म्हणून बरं,
कशाला आलाय आता?
येणार येणार तुमच्यासाठी येणार.
कोण कोणाचं नाही.
असू दे, जाऊ दे.
लय टिंगळ उठले ते.
राहू दे गप्प गप्प, आता खाल्लाय मारम्या, आता रडून काय आहे फायदा?
मी लय मारले असतं रे. अरे कोण कोणाचं नसतंय दादा, हात मुरगळाय तुझा.
अरे हाडाचा भुगा झालाय बाबा माझ्या, काय सांगायचंय तुम्हाला.
आपण त्यांना मैदान मारू.
शंभर टक्के.
काय मला गावू दे की एक एक. हा.
दादा ओ
येतो का?
दादा
अय दादा,
त्यांचं तुकडं येतो का?
दादा हो
कोण आहे रे ते आले?
कोण आले?
कोण आलंय रे? कोण
कोण आले? कोण आहे ते?
अल्ला का दादा,
आम्ही आलो दादा. दादा
या आल्या तर वय.
का?
ए ए होय का?
का हो?
दादा कशाला बोलावताय?
इकडे ये का इकडे?
काय झालं काय झालं?
अगे ओके आल्या तर बघ की हे.
ही कोण? ही दोघं वय?
अरे दादा आम्ही तुला खाय आणले. हो हो दादा हो.
ह्या दोघांनी मारलंय वय तुम्हाला?
ए
ही दोघं होते.
आम्ही मारले दादा.
दादा
ह्या दोघांनी मारलंय वय?
आ, तिथं दानाला देऊन पळून आल्या
आता दाना दादा
गरीब गावला म्हणून तुम्ही चेंगारताय काय दोघ जण?
अहो पण तसं नाही विषय.
हा,
थांबा की.
बरं आता हे पेल्यावर कुणाचंच ऐका ना, त्यांच्या आम्ही तिथं होतो की.
त्यांना पाजले नेमकी कुणी?
आता कुणी पाजली, कुणी पाजली दादा?
अरे कोणी पाहिजे
हा
त्यांच्या जीवा मी कापड काढून मोर गेलो, तसंच मला मोरणी पळाल्या तय माग.
दादा दादा तुम्हाला कुणी पाजली या?
अहो पण ह्यांनी पोरं किती चांगली आहे ती,
कुणी पाजली दावा?
ए नामा
त्यांच्या नादी कशाला लागायचं होतं तुम्ही?
कुणी पाजली तर?
नामा दादाला
हा
कुणी पाजली?
अंड दे सोडून. ए नामा दादाला अंड दे, दादाला अंड दे, खाऊन घे दादा.
कुणी पाजली तुम्ही? अंडन ही ना आम्ही इतकी माया करून आमच्यावर होय, आम्ही मारले का तुम्हाला?
या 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 बसा बसा. यांनी नाही मारलं मला,
मग आता तर तुम्ही नाव घेत होता ह्यांनी मारलं ना, आता म्हणता बाई मारलं नाही त्यांनी.
दादा तुझं
ए नामा
मारलं नाही यांनी.
शरीर केवढं, तू माणसाच्या नादी केवढ्या लागलाय आणि तू आम्हाला म्हणताय मारलंय म्हणून.
अरे पण कोण होत पण कोण होत?
बर जाऊ द्या जाऊ द्या आता काय. ती होती दुसरीच का रानडुकर होती रे, रानडुकर होती.
ताटली एक आणता हे दादा, दादाला एक अंड देऊ शिजलं.
चांगली नाही ती माणसं काय
नाही ती र, लय मारलं, माझी तळी केली त्यांनी, तळी
ते आप आप
बसा की, बसा
उचलून नेलं
त्यांना त्यांना
ए,
बसा की.
आणि खोलीत घालून भुगा केलाय माझ्या हाडाचा.
चांगली आहे की राव माणसं.
लय लागलं, लय लागलं, लय लागलं का?
हो का?
लय लागलं का? लय लागलं.
आला बघा की बरकड्या.
अरे म्हणून दादाला आम्ही अंडे आणले होते खायला.
लय लय मारलंय माझ्या दादाला.
असू द्या असू द्या.
लय लागलं होतं म्हणून. अरे आम्हाला पण ताणलं त्यानं, मोडलं असतं मला तर.
होय.
ओ मला तर मला तुला मोडून टाकीनच. ह्याला तर म्हणला बुकीचा दात पाडीन.
माझ्या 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 दादाचा हात मुरगळलाय नास केले.
आम्ही आलो पळून बाबा. नाही असू थांबा, हे चार घास खाल्ल्या बरं वाटेल
आता वाटतंय का बरं?
अरे आता कशाचं बरं वाटतंय, थोडीशी असती म्हणजे बरं झालं असतं,
दादाला.
आपण आता थोड्या वेळाने जाऊ प्यायला वाईट.
दुखणं तरी कमी झालं असतं वाईट.
माझ्याकडे आहे तर पैसा, आपण दोघ जण जाऊ.
माझ्या नवऱ्याला जर काय कमी जास्त झालं तर मी त्यांना आत टाकणार हाया आणि सगळा खर्च घेणार हाया.
आपण
अयो आमचं काय नाही हो, हो का आमचं काय नाही, आमचं
हा करता करता माणसाला माझ्या मारलंय.
आपण आपण वहिनी जाऊ त्यांच्याकडे.
हा तुम्ही माझ्या संग चालायचं, असंच चालायचं.
अय आमचं काय नाही.
आपण जाऊ दोघ जण.
कशाला दादा उगाच बाबा बाबा चांगला नाही.
हो का आमचं काय नाही, आमचा दादा लय जीव आहे. आम्ही खाय घाला दादा चार घास रे दादा.
दादा एवढा अंडा खा
दादा खाऊ खाऊ अर्ध खाऊ दादा, अर्ध खाल्ला का
नुसतं अंड नाही खाऊ वाटत मला, मोकळं अंड नाही खाऊ वाटत रे.
मोकळे.
लगा बसतोय रे लय जोरानं
कला अरे पैसा असते आता, पैसा असतं
अरे नुसतं मोकळं नाही खाऊ वाटत अंड मला, मोकळं नग
थोडं खा दादा.
का नाही?
मला अंड.
पैसा असतं का नाही माझ्याकडे लगेच आणले असते तुला, पण आता काय करू?
खा तुला खा एखादा तुला तुला खा तुला खा रे दादा
खा खा दादा खा खा अंड. मी आहे, मी नाही जात लगेच, हाय की मी.
खा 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 चार घास खा बाबा, चार घास खा.
कसं तुम्ही आणले खायला?
हा तुला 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 धर की तुला
ही आजारी माणूस आहे इथे.
ना खाऊ दे रे, आजारी माणूस आहे, खाऊ दे.
आधार माणसाला चार नीट खा,
खा खा.
दमाने खा दादा, घास बसल.
ए ए त्यातलं ते काय काकडी फिकडी काय केळी पिळी
अरे ही
काय काय आणलंय?
गपचिप गपचिप ती गपचिप.
घरची बघा त्यांच्या आली.
हा ते वहिनी बघा ध्यान ठेव, वहिनी मारते आपल्याला.
शेंगदाणे बाजून आणले ते.
आता कसं झालं? आम्ही कसली माणसं आहे? हा
हा एवढा एक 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 घास एक घास एक घास एवढं नाही नाही एवढं नको सोडलंय, नको नको नाश करत नाही ते
ए भारी माणसं आहे, भारी भारी माणसं आहे ती बरं का. खातो थांब, थांब की खातो
ते आता खातय, आता नाही काय अडचण,
नको एवढं आहे.
खातो र आता नाही काय अडचण, आता माझं दुखणं जाईल थोडस.
आता नाही ना काय अडचण. जाईल का? जाऊ का मग आम्ही आता?
नाही थांबा एवढं एक चारू दे ना आपण जाऊ लगेच.
हा खाते एवढं दादा, मग जातो आम्ही.
दादा तेवढं बरं पाणी प्या पाणी प्या पाणी प्या
पाणी होय, पाणी पितो की मी.
प्या प्या पाणी
पाणी पिते ते
मला पाणी घेऊन या का कोणीतरी.
पाणी पाणी.
पाणी आता तू वहिनी पाणी देव.
जाग पाणी घेऊन या.
हा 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 गेले त्या पाण्यात तेवढं. हा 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 बस बस बस. दादा तर चांगला होणार आहे बघ.
दादा दादा पाणी
हे दादा, दादा जर तिथं वाय
हो
दादा पाणी.
थोडी कच खात नव्हता का नाही, आपण लय मारला असतं ते.
मग काहीच होत नव्हतं.
नाही आपल्याला मारलं ते बाबा रगेल जर कसला होता बाबा.
नाही पण तरी बी दादाने वाय थोडी धीर सोडल्यामुळं वाय म्हणलं आता
हा नाही म्हणलं बाबा लय रगेल होता लागत.
दादा आता बरं वाटतंय का?
हा, बरं वाटायला लागलं
तरी आम्हाला नाव
अंग दुखायचं कमी आलं.
बर
ठेवायचं काय.
हा.
आता बरं आम्ही जाऊ का? बरं तुम्ही बसा, दादाला झोपू द्या, आराम करू द्या आराम.
आम्ही बसतो वाईस त्याला दवाखान्यात नेतो वाईस.
बरं चालतंय. दादाला
आलो दवाखान्यात ना.
आम्ही दवाखान्यात आलो मग.
दादाला आराम घेऊ द्या. चालतंय चालतंय.
दादाला राहू दे, एकच अंडे घेऊ का?
अला काय ते ठेवा की घेऊन आलता की.
ए ते ठेव, काय आणलंय काय आणलं दादाला आणलंय
अरे ते ठेवून जावा की,
राहू दादाच भागलं तर बरं झालं दादा.
तेवढं दादाला आणलंय.
खायला कसलं घेऊन आलं ते जोडीदार.
ठेवू वय
द्या की खायला घेऊन चालला होय घरी.
मला म्हणलं झालं असलं तर आपलं आम्हाला
अरे अय अरे ही अंडा हे सांडेल लागा खराब होईल लागा ते. चारा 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 ते दादा तेवढं तेवढं.
आम्हाला बी जायचं होतं, जाऊ दे आता, जाऊ दे, चल नवं घेतो आम्ही.
हा चारा.
दादा दमानं खा, गाज बस.
अरे शेंगदाणा घेऊन
ही बी माणसं चांगलीच आहे ती, पण ती त्यांच्या मोहर होती, ती रानडुकरावानी माणसं होती, लय मोठी होती.
हा हा. मोठी होती. होय, किती जण होती ती?
ती सुद्धा भिवून पळाली लका, पाच सहा जण होती, भिवून पळाली.
अ, किती जण होती? होय. आणि तुला का तो
तर काय
फोन करायचा साधा माणसाने.
फोन करायचा मला, मी बी आला असतो तुला का.
मी आलो असतो तुमच्या संग.
अरे फोन करायला येळ कुठं मिळाला, भोगा झाला माझ्या हाडाचा सगळा.
हा होय. तो बी माणसं बघून वायच बाई करायचं असतं वायच मोरक.
जाऊ दे, आधार आधार मला झाला होता.
आधार मी दिला असता चांगला, मी असतो तर का.
जाऊ दे बाबा, कोण कुणाचं नसतं.
हम्म.
आजपासनं असल्या भानगडीत काय पडायचं नाही, आपल्या आपण कोणी कोणाच्या नादी लागायचं नाही, कोण कोणाचं नसतं बाबा.
राम राम करायचा सगळ्याला आपलं.
हा.